मित्रो नमस्कार. सगळ्यात आधी आजपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. एक हिंदू म्हणून या शुभेच्छा देत असताना दुसऱ्या बाजूला सदरे हुसेन फवाद आलमच्या फुतकारांनी मन व्यथित होत आहे माझं. कारण जन्माने हिंदू मराठा, कागदपत्रांवरही तोच उल्लेख सतत मिरवत असणाऱ्या या सदरे हुसेन फवाद आलमचं एकही कृत्य असं नाही आहे की जे त्याचं हिंदू मराठा असणं सार्थ ठरवत असेल. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा सदरे हुसेन फवाद आलम कोण आहे? आहे आपल्याच महाराष्ट्रातला एक जुना जाणता वयोवृद्ध नेता, त्याचं पिकलं पान हिरव्या देठावर अजून टिकून आहे. असो, टिकून असो. मित्रो, हिंदुस्थानावर आक्रमण करणाऱ्या इस्लामी राजवटीच्या साऱ्या आठवणी, साऱ्या निशाण्या पुसून टाकण्याच्या दृष्टीनं या देशातल्या काही शहरांची नावं बदलण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला. सुरुवात केली इलाहाबादचं प्रयागराज करून, पुढे हा सिलसिला सुरूच राहिला. मुसलमानी आक्रमकांच्या या जुलमी निशाण्या पुसून टाकणं म्हणजे भारतात एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरही राहिलेल्या मुसलमानांचा अपमान नव्हता, तर या देशातल्या बहुसंख्य हिंदूंना ज्यांनी गुलामासारखं वागवलं, ज्यांना तलवारीच्या टोकावर तोललं, हिंदूंच्या स्त्रिया बाटवल्या, आमच्या देवस्थानांना नागवलं, अक्षरशः नागवलं, ज्या इस्लामी शासकांनी भारतातल्या सुजलाम सुफलाम जमिनी नापीक केल्या, गाढवांचे नांगर फिरवले, एक नागर संस्कृती संपवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, स्थापत्यशास्त्राचे अद्भुत नमुने म्हटले जातील अशा हवेल्या, राजवाडे, किल्ले आणि महत्त्वाचं म्हणजे आमची मंदिरं उद्ध्वस्त केली. त्या रहमानी, सुलेमानी, पठाणी अरबांना रेताड वाळवंटाशिवाय काहीच उपलब्ध नव्हतं, ज्यांचा जन्मच मुळी त्या वाळवंटी तंबूत किंवा खुरट्या राहुट्यांमध्ये झाला होता, त्यांना स्थापत्यशास्त्र काय फतरठाऊक असणार? यांच्या बाप जन्मात कुणी इमारती बांधल्या होता का हो? या लोकांना आपल्याकडचे लिब्रांडू, लेफ्टिस्ट इतिहासकार, राष्ट्रनिर्माते आणि काय काय भलतंच संबोधन लावत होते. यांचा जन्म झाला तंबूत आणि हे म्हणे राष्ट्रनिर्माते. हा देश हिंदूंचा आहे. या देशावर पहिला अधिकार, पहिला हक्क हा हिंदूंचा, इथल्या नागरिकांचा. हिंदूंच्या पुराणकालीन संदर्भ असणाऱ्या शहरांना यांनी आपल्या आकांची नावं दिली. हैदराबाद असो की इलाहाबाद, सफदरजंग असो की उस्मानाबाद, ahamadnagar, ही शहरं काय तुमच्या बापदादांनी वसवली की त्या शहरांच्या सातबाऱ्यावर तू यांची नावं लावताय? पण काँग्रेसी राजवटीत हे सगळं चालत होतं. आपल्या आजवरच्या तीन ते चार पिढ्यांनी देखील हे खपवून घेतलं. पण केंद्रातलं लिबरल गांडूंचं सरकार जर हटलं तसा हा कलंक देखील मिटवण्याच्या कायदेशीर प्रक्रिया सुरू झाल्या. दोन हजार पंधरापासून भारतातल्या असंख्य शहरांची नावं बदलल्यामुळे दुखावलेले विरोधक फुतकार काढू लागले. त्यांनीच या अल्पसंख्य मुसलमानांच्या अस्मितेला जाग आणण्याचा प्रयत्न केला. आणि आजवर जसं हे लोक आपल्या मतांसाठी आपल्या दाढ्या कुरवाळायला येतात हे माहीत असलेले सोकॉल्ड अल्पसंख्य लसणीचे मग जागे झाले. त्यांनाही अहमदचा पुळका आला.
इलाहीचा पुळका आला. जिथं पवित्र गंगा वाहते, जिथं गंगाघाट आहे, त्या प्रयागराज नावाच्या प्राचीन शहराला इलाहाबादच म्हणायचं आहे. किंवा ज्या भूमीत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा वास होता त्या पुण्यभूमीला अहमदनगरच म्हणायचं, हा अट्टहास केला जाऊ लागला. महाराष्ट्रातल्याही काही शहरांची नावं बदलली गेली आहेत, अगदी कायदेशीर प्रक्रिया करून. त्यातलं सगळ्यात वादग्रस्त शहर म्हणजे aurangabad. त्या पापी औरंग्याची कबर या शहरात मराठ्यांनी खणली. ते थडगं इथल्या खुलताबादला आहे, म्हणून या शहराचं नाव aurangabad. अहो, इथून जवळच आमच्या बौद्ध संस्कृतीचा वारसा सांगणाऱ्या, जपणाऱ्या आणि शैव परंपरेची स्थापत्यशैली दर्शवणाऱ्या अजिंठा वेरूळ लेण्या आहेत. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक घृष्णेश्वराचं मंदिर आहे. हे सारं या aurangabad शहरातच आहे की. मग या शहराजवळ औरंग्या बरीच वर्ष राहिला किंवा मराठ्यांना संपवण्यासाठी आलेला हा मुघल बादशाह मराठ्यांकडून इतका सतावला गेला की टाचा घासून तो इथं खुलताबादला अल्लाला प्यारा झाला. म्हणून त्याच्यावर रहम खात या शहराला aurangabad म्हणणं कितपत योग्य आहे? हा झाला एक गोषवारा. पण महाराष्ट्रातल्या हिंदूंना मागच्या कित्येक दशकांपासून उस्मानाबाद, aurangabad आणि ahamadnagar या नावांनी छळलं होतं. त्यांच्या मनात एक सुप्त इच्छा होती की हा कलंक धुतला जावा. अगदी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचाही आग्रह असायचा की उस्मानाबाद नाही तर धाराशिव म्हणा, औरंगाबादला संभाजीनगर म्हणा. अगदी सामना दैनिकातही ही शहरं याच नामोल्लेखाने छापली जायची. हा प्रत्येक हिंदू इतकाच या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाच्या अस्मितेचा प्रश्न होता. या नामांतरावर बरीच चर्चा झाली, पण कुठलंच सरकार हे करायला धजावत नव्हतं. कारण एकच, मुसलमानांची एक गठ्ठा मतं गमावणं किंवा या मतपेढीला आपल्या विरोधात उभं करून घेणं, अर्थात उडती गाढवं उडवून घेण्यासारखंच. पण झालं काय, एकनाथ शिंदेच्या बंडानंतर राज्यातलं महाआघाडी सरकार अल्पमतात आलं आणि नंबर वन सी एमना राजीनामा द्यावा लागला. त्याच्या आधी शेवटच्या कॅबिनेट बैठकीत एक गेम खेळला गेला. मराठी हिंदू मतदारांची सहानुभूती आपल्या बाजूला वळवण्यासाठी या शेवटच्या कॅबिनेटमध्ये उस्मानाबाद, aurangabad या शहरांच्या नामांतराचा प्रस्ताव मांडला गेला. मुस्लिम दार्जिण्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने प्रस्तावाला सुरुवातीला कडाडून विरोधच केला होता. पण उद्धवजींनी त्यांना कानमंत्र दिला की जाता जाता हे पुण्याचं काम करून जाऊया, उद्या या नामांतराचं श्रेय घेत आपल्याला मतं मागणं सोपं जाईल. ना खुशीनेच का होईना sharad pawar आणि काँग्रेस ही पिलावळी जी आहे त्या पिलावळीनं या प्रस्तावाला मंजुरी देत तो राज्यपालांकडे धाडला. अर्थात हे सरकार पुढे कोसळलं. नामांतराच्या प्रस्तावात सुधारणा करण्यासाठी तो परत नव्या मंत्रिमंडळाकडे मांडला गेला. त्यात अहमदनगरला ahilyanagar करण्याचं ठरलं आणि हा प्रस्ताव फायनली पास झाला. या बदललेल्या नावांवर संभाजीनगरमध्ये बरीच खळखळ झाली होती. मुसलमान रस्त्यावर उतरले, नामांतराच्या विरोधात निदर्शनं केली. आजही ते लोक छत्रपती संभाजी महाराज नगर सोडा, संभाजीनगर पण बोलत नाहीत, तर त्यांच्यासाठी ते औरंगाबादच आहे. कारण ते शेंडे बुडके छाटलेले मुल्ले आहेत. त्यांच्यात एक भर पडली आहे सदरे हुसेन फवाद आलमची. या मूल्याला देखील संभाजीनगर म्हणणं जड जातं. मी म्हणणारच नाही म्हणतो, जीभ जड व्हायला लागते संभाजी हे नाव घेताना. फक्त औरंग्याचं गाजर गोड लागतं यांना. आधी उघडपणे या महाशयांनी मला संभाजीनगर म्हणायचं नाही, मी औरंगाबादच म्हणेन असं जाहीर केलं होतं. तर आता त्यांचे इरादे बघा काय.
राज्यातला एक जुना जाणता नेता असा कसा इतका टोकाचा हिंदू द्वेष्टा असू शकतो, हा प्रश्न सतत सतत सतावतो मला. सततच्या हिंदू द्वेषापायी त्यांना भाजपची ॲलर्जी. बाळासाहेब हयात होते तोवर त्यांच्या कट्टर हिंदुत्वाला हे नावं ठेवत होते, पण बाळासाहेब हे बाळासाहेब होते, त्यांनी पद्धतशीरपणे पवारांना जमेल तिथं आट्यात घेतलेलं आहे. पण आज अवस्था अशी आहे, थोडी वेगळी आहे. ना बाळासाहेब आहेत ना हिंदूंसाठी झगडणारं कोणी. मग काय या जाळीदार टोपीवाल्यांसाठी हे पायघड्या घालणारच. सारे या अल्पसंख्यांच्या पायाला रात्री तेल चोळून दिल्याशिवाय जेवत नसतील आणि झोपतही नसतील कदाचित. म्हणूनच पवारसाहेब यांना आता या नामांतराचा नुसता विरोध करायचा नसून सोबत मुस्लिमांची मतं देखील हवी आहेत. आणि याच कांड्यांनी लोकसभेला केलेलं मतदानही त्यांना विसरायचं नाही आहे. त्या मदतीची भरपाई करण्यासाठी पुन्हा त्यांच्याच मदतीनं आपलं सरकार स्थापून ही जी नामांतरं झाली ती रद्द करून घ्यायची आहेत. धाराशिवचं पुन्हा उस्मानाबाद, अहिल्यानगरचं पुन्हा ahamadnagar आणि तिसरं होतं छत्रपती संभाजीनगर, त्या संभाजीनगरचं पुन्हा aurangabad करायचं आहे. आता विधानसभेच्या निकालानंतर बरंच काही आपल्यासमोर स्पष्ट होईल, कारण या निकालांवर बरंच काही अवलंबून आहे. बघूया कोण जिंकतंय. महाराष्ट्राची अस्मिता, हिंदूंचा स्वाभिमान, मराठ्यांचा अभिमान की या कांड्यांची वरती टांग? तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.